हॅलो फ्रेंड्स, Usha Recipesमध्ये आपले स्वागत आहे. आज बनवत आहे मी ब्रेड पकोडा. लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत आवडणारी चटपटीत अशी रेसिपी आहे. शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे तेल तापून घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तापल्याच्या नंतर त्यामध्ये दोन मोठे कांदे बारीक कट केलेले घालायचे आहेत. चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या घालायच्या आहेत. त्यानंतर कढीपत्ता देखील बारीक कट केलेला आहे, जेणेकरून कढीपत्ता ताटाच्या बाहेर जाणार नाही, तो पोटामध्ये जाईल. पौष्टिक देखील आहे आणि व्यवस्थित मसाल्यांमध्ये लागला जातो बारीक कट केल्यामुळे. इथे घेतलेला आहे एक टोमॅटो, बघू शकता तुम्ही बारीक केलेला टोमॅटो घातलेला आहे. त्यानंतर भरपूर कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. कोथिंबीर घातल्याच्या नंतर थोडीशी हळद घालायची आहे यामध्ये आणि आता ॲड करायचं आहे थोडीशी कसुरी मेथी. कसुरी मेथी घातल्यामुळे भाजीची चव खूप छान लागते. इथे बघू शकता तुम्ही सर्व मसाले छान व्यवस्थित परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये ॲड करायचा आहे उकडून घेतलेला बटाटा. बटाटा हा मॅशरच्या सहाय्याने मॅश करू शकता किंवा चम्मचच्या सहाय्याने देखील तुम्ही छान त्याला कुस्करू शकता, बारीक करू शकता. मस्तपैकी भाजी दिसत आहे. तुम्ही पोळीसोबत देखील खाऊ शकता. इथे घालायचं आहे थोडंसं चवीपुरतं मीठ. मीठ घातल्याच्या नंतर इथे बघू शकता भाजी झालेली आहे आणि ब्रेड बघू शकता मीडियम साईजचे आहेत, त्याच्या चारी कडा काढलेल्या आहेत मी. त्यामध्ये बटाट्याची भाजी, थोडीशी वर पुदिन्याची चटणी, आंबट गोड चटणी घातलेली आहे. आंबट गोड चटणीची रेसिपी पूर्ण चॅनलवर टाकलेली आहे मी, पूर्ण डिटेल्समध्ये बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथे बेसन काढलेलं आहे. बेसन नसल्यामुळे डाळ काढली होती मी वाटीभर आणि ते बॅटर मी बनवलेलं होतं. पूर्ण व्हिडिओ मला बनवता नाही आला घाईमध्ये. त्या बॅटरमध्ये घातलं होतं थोडंसं हळद, मीठ, चटणी, कोथिंबीर आणि सँडविच तळून घेतले होते मी. कशी वाटली ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. उषा चॅनलला लाईक करा. Thank you.